लक्ष द्या. घातांक आणि करणी ह्या धड्यावरचे अजून काही महत्त्वाचे प्रश्न राहिले होते, त्यातले बघूयात आज. तर पहिल्या प्रश्नात काय दिलं बघा, वजा 3/5 चा वर्ग म्हणलंय आणि याची गुणाकार व्यस्त संख्या पुढीलपैकी कोणती? चार पर्याय दिलेत, त्या चारही पर्यायापैकी याची गुणाकार व्यस्त. आता गुणाकार व्यस्त करतो म्हणजे आपण काय करतो मला सांगा. समजा 7 ही जर संख्या आहे, 7ला कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे, 1 आहे. तर ह्याची गुणाकार व्यस्त करायची म्हणजे काय आले, छेद आहे तो अंशात लिहितो आणि अंश आहे तो छेदात लिहितो, छेद आहे तो अंशात आणि अंश आहे तो छेदात. म्हणजे 7ची गुणाकार व्यस्त संख्या कुठली आली, 1/7. आता एक लक्षात घ्या, याला मला सांगा, याला पण कुठला छेद नाही म्हणजे कुठला आहे, 1 आहे.
आता पण
तर हे जे गुणाकार व्यस्त करायचे म्हटलं तर काय करणार, 1ला वरती नेणार, छेदात काय येईल, वजा 3/5 चा वर्ग. असा पर्याय आहे का कुठं? 1 छेद वजा 3/5 चा वर्ग नाही, बरोबर. ह्याला आणखीन एका पद्धतीने लिहू शकतो, छेद आहे तो अंशात आणू शकतो. कसं आणणार, 1 छेद कंसात वजा 3/5 चा वर्ग आहे ना, ह्याला वरती आणणार मी. काय करणार, 1 गुणिले वजा 3/5 चा वजा 2 आणि 1ला वजा 3/5 चा वजा 2 ने जर गुणलं तर किती येईल, वजा 3/5 चा वजा 2. असा पर्याय आहे का बघा, वजा 3/5 चा वजा 2, वजा 3/5 चा वजा 2 आहे का कुठं? नाही, असा पण पर्याय नाही. ह्यालाच मी कसं लिहू शकतो बघा, 5ला वरती घ्या आणि 3ला खाली घ्या, हे वजाला वजा चिन्ह आहे असं राहील. वजा 2च्या ऐवजी काय होईल, फक्त अधिक 2 होईल. वजा 5/3 चा वर्ग आहे का कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 3 हे ह्याचं उत्तर येईल.
वजा 3
समजलं? वजा 3/5 चा वर्ग ह्याचा गुणाकार व्यस्त असाही देऊ शकतात तुम्हाला, असा पर्याय असेल तरी त्याचं उत्तर बरोबर आहे. असं देऊ शकतील, हे पण उत्तर बरोबर आहे, हे पण उत्तर बरोबर आहे, बरोबर. वजा 3/5 चा वर्ग चा गुणाकार व्यस्त किती पद्धतीने लिहू शकतोय आपण बघितलं, जो पर्याय अवेलेबल असेल तो बरोबर आहे म्हणायचं. समजलं? जायचं पुढं. दुसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा तुम्हाला, 0.1 2 3 4 5 6 वेळा 0 आणि मग 64 दिलंय आणि ह्याचं रूपांतर कशामध्ये करायचं आहे, 6.4 मध्ये करायचं आहे. त्यावेळेस 10चा घातांक किती येईल म्हणजेच x ची किंमत किती येईल असं त्यांनी विचारलं, बरोबर. आता ह्या संख्येचं रूपांतर ह्याच्यामध्ये करायचं. मला सांगा, 0.1 2 3 4 5 6 वेळा 0 आणि 64, ह्याला कोणता छेद नाही म्हणजे कोणता आहे? 1 आहे. पॉईंट कुठं आहे सध्या? इथं आहे. आणायचं आहे कुठं? 6च्या आणि 4च्या मध्ये आणायचं. म्हणजे पॉईंट किती घराने पुढे सरकवायचं आहे? 1 2 3 4 5 6 आणि 7 घराने पुढे सरकवायचं. 7 घरांनी पुढे सरकवायचं आहे म्हणलं की गुणिले 1 लिहायचं आणि जेवढ्या घरांनी पुढे सरकवायचं तेवढे 1 वरती 0 द्यायचे. किती घरांनी पुढे सरकवायचं आहे? 7 घरांनी. तर 1 वरती किती 0 देणार? 7 0 देणार. 1 वरती 7 0 म्हणजेच 10चा कितवा घातांक? 7वा घातांक. बघा 1 वरती 2 0 म्हणजे किती? 100, म्हणजे 10चा काय असतो? वर्ग असतो. 1 वरती 3 0 म्हणजे काय? 1000, म्हणजे 10चा काय असतो? घन असतो. 1 वरती 4 0 म्हणजे किती? 10,000, तर 10चा कितवा असतो? 10,000 म्हणजे 10चा कितवा? चौथा असतो. तसं एकावरती 7 0 म्हणजे 10चा कितवा? 7वा. मग मला सांगा, अंशात जर 10च्या 7 ने गुणलं तर छेदात पण 10च्या 7 ने गुणणार, कारण जो बदल अंशात करतो तोच बदल छेदात पण करावा लागतो. अंशामध्ये 0.6 वेळा 0 64ला 10च्या 7 न गुणल्यामुळं काय येईल? 0.7 घराने पुढं सर्कल म्हणजेच कुठे येईल? 6.4 येईल. खाली काय येईल? 10चा 7 गुणिले 1, 10चा 7, 6.4ला 10चा 7 कसा आहे? भागाकारात आहे, ह्याला गुणाकारात आणायचं तर काय होईल? 6.4 गुणिले 10चा 7 वरती आला तर काय होईल? 10चा वजा 7. तर एक्सची किंमत किती आली? वजा 7. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. तिसऱ्या प्रश्नामध्ये काय दिलंय बघा, 27चा वर्ग गुणिले 16चा वर्ग गुणिले 15चा वर्ग छेद 9चा चौथा घातांक गुणिले 5चा वर्ग गुणिले 2चा सहावा घातांक बरोबर किती? आता काय करायचं असं एक्झाम्पल सोडवतो ना, 27 म्हणजे काय? 3चा घन याचा वर्ग, 16 म्हणजे 2चा चौथा घातांक आहे आणि ह्याचा काय करू? वर्ग करू. 15 म्हणजे काय? 3 गुणिले 5 लिहू, 15चा वर्ग आहे म्हणल्यानंतर 3 गुणिले 5चा पण काय येईल? वर्ग येईल. छेद 9 म्हणजे काय? 3चा वर्ग आणि ह्याचा कितवा? चौथा गुणिले 5चा वर्ग गुणिले 2चा सहावा. समजलं? आता पुढं कसं सोडवणार बघा, घातांकाचा घातांक म्हणल्यानंतर घातांकाचा काय होतो? गुणाकार. 3चा घन आणि त्याचा वर्ग, 3 दोन्ही किती झालं? 3चा सहावा गुणिले 2चा चौथा आणि त्याचा दुसरा, 4 दुने 2चा किती झाला? 8. आता एक लक्षात घ्या, 3 गुणिले 5 ह्या कंसाचा वर्ग आहे म्हणजे 3चा पण वर्ग आहे आणि 5चा पण वर्ग आहे, 3चा पण वर्ग आणि 5चा पण वर्ग. छेद इथं पण घातांकाचा घातांक म्हणजे घातांकाचा गुणाकार, 3चा वर्ग त्याचा चौथा, तर 3चा बेचौक किती झाला? 8 गुणिले 5चा किती वर्ग गुणिले 2चा सहावा.
इथं 3चा 6 आहे, इथं 3चा काय 2 आहे. पायासारखा असेल आणि गुणाकार असेल तर घातांकाची काय होते? बेरीज होते. मग 3चा 6 गुणिले 3चा 2, तर 3चा 6 अधिक 2 किती झालं? 8. ही 3चा 8 आणि ही 3चा 8 काय झालं? कट झालं, बरोबर. 5च्या वर्गाला काय झालं? 5चा वर्ग कट झालं. राहिलं काय? 2चा 8वा छेद 2चा 6वा घातांक. आता भागाकार आहे, बरोबर ना? 2चा 8वा घातांक आणि 2चा 6वा घातांक ह्याच्यामध्ये काय भागाकार आहे. भागाकार आणि पायासारखा आहे तर घातांकाची काय होईल? वजाबाकी. म्हणजे 2चा 8 वजा 6, तर 2चा काय येईल? वर्ग. म्हणजेच उत्तर किती येत आहे? 4. पर्याय क्रमांक 2. समजलं? समजलं? जायचं पुढं. चौथ्या प्रश्नात काय दिलं बघा, 3च्या दुसऱ्या घाताचे पाचवे मूळ म्हणजे किती? 3चा दुसरा घात म्हणजे 3चा वर्ग आणि ह्याचे कितवे मूळ? पाचवे मूळ. त्याला जर घातांक स्वरूपात लिहायचं म्हणलं तर काय करणार बघा, 3चा वर्ग आणि त्याचे पाचवे मूळ म्हणजेच 3च्या वर्गाचा कितवा घातांक?
आता ह्याला जर
1/5वा घातांक. पाचवे मूळ म्हणलं की 1/5, वर्गमूळ म्हणलं की 1/2 घातांक, घनमूळ म्हणलं की 1/3 घातांक. मग पाचवे मूळ म्हणजे किती? 1/5वा घातांक. घातांकाचा घातांक म्हणल्यानंतर घातांकाचा काय होईल? गुणाकार. 3चा वर्ग आणि त्याचा 1/5वा म्हणजे 3चा 2 गुणिले 1/5, तर बे एक बे, 3चा किती?
बे
2/5, 3चा 2/5, पर्याय क्रमांक 2. समजलं? जायचं पुढं. पाचव्या प्रश्नात काय दिलं बघा, 11चा 1/3 गुणिले 11चा 1/6. गुणाकार आहे आणि पायासारखा आहे तर घातांकाची काय होईल? बेरीज होईल. मग 11चा 1/3 अधिक 1/6. आता काय करणार? ह्यांचा छेद समान करणार आणि मग बेरीज करणार. इथं छेद किती आहे? 6. इथं 6 आणण्यासाठी खाली किती गुणलं? 2ने. तर अंशात पण 2 ने गुणलं. बे एक बे, छेद समान झाला, अंशांची बेरीज करा. इथं 2 अधिक 1 किती आलं? 3. छेद समान आहे कुठला? 6. 3 1 3, 3 2 6. तर 11चा किती आला? 1/2. कधी कधी असं 11चं 1/2 म्हणजेच 11चं काय? वर्गमूळ. तर वर्गमुळात 11. कधी कधी असा पण पर्याय देतील. पर्याय आपल्याकडे आहे 11चा 1/2, पर्याय क्रमांक 4. परंतु 11चं 1/2 म्हणजेच काय? 11चं वर्गमूळ, असा पण पर्याय देतील कधी. समजलं? जायचं पुढं.
सहाव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 16चा 1/2 भागिले 16चा 1/4. पायासारखा आहे आणि भागाकार आहे म्हणल्यानंतर घातांकाची काय होईल? वजाबाकी. तर काय होणार? 16चा 1/2 वजा 1/4. अर्ध्यामधून पाव गेलं, 1/2 म्हणजे काय? अर्धा, आणि 1/4 म्हणजे काय? पाव. अर्ध्यामधून पाव गेलं तर किती राहिलं? पावच राहणार ना. 16चं किती राहणार? 1/4. असं कळलं तर ठीक, नाहीतर मग काय करा, छेद समान करून वजाबाकी करा. हां, इथं छेद 4 आहे, इथं 4 करण्यासाठी खाली किती गुणा लागतंय? 2 ने, तर वरती पण 2 ने गुणलं, बे एक बे, बरोबर. 2 मधून 1 गेलं किती राहिलं? 1, आणि छेद समान झालाय एकदाच लिहा, तर 16चा किती येईल? 1/4. 16चा 1/4 हा ऑप्शन आहे का? नाही दिलं. मग 16चा 1/4 म्हणजेच 16चे कितवे मूळ? चौथे मूळ. 16चं चौथं मूळ काढायचं म्हणजेच कुठल्या संख्येचा 4 वेळा गुणाकार केल्यानंतर 16 येते, तर 2चा 4 वेळा गुणाकार केल्यानंतर 16 येते, म्हणून 16चं चौथं मूळ किती झालं? 2. पर्याय क्रमांक 1. समजलं? जायचं पुढं. सातव्या प्रश्नामध्ये काय दिलं बघा, 64चा 1/3 घातांक आणि कंसाचा 3/2. तर आपल्याला माहिती आहे घातांकाचा घातांक म्हणल्यानंतर काय असतो? घातांकाचा गुणाकार. 64चा 1/3 आणि त्याचा 3/2 म्हणजेच काय होईल? 1/3चा आणि 3/2चा काय होईल? गुणाकार होईल. 3 1 3, 3 1 3. तर 64चं काय आलं? 1/2. 64चा 1/2 असा पर्याय आहे का? नाही. तर काय करणार? 64चा 1/2 म्हणजे 64चं वर्गमूळ काढणार. 64चं वर्गमूळ किती? 8. पर्याय क्रमांक 3. समजलं? जायचं पुढं. हां, आठव्या प्रश्नात काय दिलं बघा, 8चा 2/3 घातांक. त्याला तुम्ही दोन पद्धतीने सोडू शकता. बघा कसं लिहितो मी, 8चा 2/3 आहे ना, त्याची फोड मी कशी करतो बघा, 2 गुणिले 1/3 लिहितो, 2 गुणिले 1/3, किंवा ह्यालाच मी असं पण लिहू शकतो 8चा 1/3 गुणिले 2, कारण हा गुणाकार केला तरी किती येत आहे? 2/3, आणि 1/3 गुणिले 2 केलं तरी किती येत आहे? 2/3. मग काय करतो बघा, 8चा वर्ग आणि त्याचा 1/3 असं लिहितो मी, किंवा हां गुणाकार आहे म्हणल्यानंतर इथं पण कसं लिहू शकतो, 8चा 1/3 आणि ह्याचा वर्ग. 8चा वर्ग किती मला सांगा? 64. आणि 64चा 1/3 म्हणजे 64चं काय काढायचं? घनमूळ काढायचं. कुठल्या संख्येचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 64 येते? 4चा. म्हणून 64चा 1/3 म्हणजे 64चं घनमूळ किती आलं? 4.
इथं तुम्ही काय करा, 8चा 1/3 आहे म्हणजे 8चं घनमूळ काढायचं. 8चा 1/3 म्हणजे 8चं काय घनमूळ. कुठल्या संख्येचा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 8 येते, 2चा 3 वेळा गुणाकार केल्यानंतर 8 येते, म्हणून 8चं घनमूळ किती झालं 2 आणि 2चा काय वर्ग किती येते 4. दोन्ही पद्धतीने सोडवा, उत्तर किती येते 4. समजलं? जी सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही सोडवायचं. आलं लक्षात? समजलं? जायचं पुढं. नव्या प्रश्नात काय दिलं बघा, 216 बरोबर 36चा एक्स, तर एक्स बरोबर किती? आता मला सांगा 216 म्हणजे काय, 6चा घन आहे बरोबर. 36 म्हणजे काय, 6चा वर्ग आहे आणि ह्याचा एक्स, 6चा घन तसंच राहू द्या ह्या साईडला, 6च्या वर्गाचा एक्स, घातांकाचा घातांक म्हणजे घातांकाचा काय होईल गुणाकार, तर 6चा किती झाला 2x. आता मला सांगा 6चा घन बरोबर 6चा 2x म्हणजे 3 म्हणजेच काय 2x आहे, तर 2x बरोबर मी काय लिहितो 3 लिहितो आणि x ची किंमत मिळवण्यासाठी 2 गुणाकार पलीकडे गेल्यानंतर भागाकार, तर x बरोबर किती आलं 3/2, पर्याय क्रमांक 2. समजलं?